श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही तीळ संकट या नावाने देखील ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत केले जाते. बाप्पाला आपण विघ्नहर्ता म्हणत असतो. बाप्पा आपल्यावरती येणारी सर्व संकट, विघ्न हा नक्कीच दूर करत असतो. तसेच बाप्पाला बुद्धीचा आणि विद्येचा देखील देवता म्हटलं जातं. त्यामुळे आपण मुलांच्या प्रगतीसाठी या दिवशी बाप्पाची पूजा सेवा ही आवर्जून केलीच पाहिजे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असं देखील म्हटलं जातं. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता लक्ष्मी यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटं टळतात. आता भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपला बाप्पा संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण आपल्याला मेहनतीचे, कष्टाचे पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील संकष्ट चतुर्थी ही 17 जानेवारीला पहाटे 4 वाजून 6 मिनिटांनी सुरू होईल, तर 18 जानेवारीला सकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी संपणार आहे. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाला महत्त्व असल्याने आपल्याला ही संकष्ट चतुर्थी 17 जानेवारीला साजरी करायची आहे. आता या दिवशी चंद्राला अर्घ्य देण्याची वेळ रात्री 9 वाजून 9 मिनिटांची असेल. या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ हे मिळत असते. आता या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहे. तर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ नसतील तर तुम्ही सफेद तीळ टाकू शकता. चिमूटभर हळद टाकायची आहे आणि आपल्याला एक दुर्वा देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता जेवढ्या पण वस्तू आपल्याला मिळतील तेवढ्या वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यात टाकाव्या आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. अगदी घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाने या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून आंघोळ करावी. या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. आता आपण आंघोळ झाल्यानंतर देवपूजा करायची आहे. आता भगवान श्री गणेशांची आपण पूजा करायची आहे. आपल्याला पहिल्यांदा भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे.
आता आपण तसे तर शुद्ध जलाने अभिषेक करत असतो, पण या दिवशी आपण पाण्यामध्ये तीळ टाकून मग भगवान श्री गणेशांना अभिषेक करायचा आहे. आता तुमच्या घरामधील जर मुलं ही सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही ही सेवा करायला सांगावी. मग अगदी मुले लहान असतील किंवा मुले मोठी असतील तर त्यांना तुम्ही ही सेवा करायला सांगू शकता. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होते अशी मान्यता आहे. आता बाप्पाला प्रथम आपण शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यामध्ये थोडेसे तीळ देखील टाकायचे आहे. त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर त्यामध्ये जे काही तीर्थ आहे त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या मुलांना देखील हे थोडंसं तीर्थ ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची प्रगती होत असते. तसेच थोडंसं तीर्थ आपल्या घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे तीर्थ शिंपडायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी मदत होत असते. यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता बाप्पांना आपण आसनावरती बसवायचं आहे. लाल रंगाचा कपडा टाकायचा आहे, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावा आणि त्यावरती आपल्याला बाप्पाची मूर्ती ठेवायची आहे. किंवा अगदी लाल रंगाचा छोटासा चौरंग असेल त्यावरती देखील तुम्ही बाप्पाची मूर्ती ठेवू शकता. आता यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू आपण यांना आज अर्पण करायच्या आहे. मग जास्वंदीचं फूल असेल, 21 दुर्वाची जुडी असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल किंवा मोदक असतील तर या सर्व वस्तू आपण बाप्पांना या दिवशी अर्पण करायच्या आहे. आता आपल्याला एक उपाय देखील करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला कणकेचा दिवा घ्यायचा आहे. अगदी कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. पण कणकेचा दिवा इच्छापूर्तीसाठी खूप प्रभावी मानला जातो, त्यामुळे आपण कणकेचाच दिवा घ्यायचा आहे. आता कणिक मळत असताना आपण त्यामध्ये मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण स्वस्तिक काढायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये आपण गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. त्यानंतर प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामे ही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षता देखील अर्पण करायच्या आहे. आता हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, तसेच गॅलरीची खिडकी असेल, दरवाजा असेल तर तो देखील आपण उघडा ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होत असते व घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत असतो. तसेच हा दिवा लावण्याच्या अगोदर आपण तुळशीजवळ एक दिवा लावावा. घराबाहेर दिवा लावणे शक्य असेल तर तिथे देखील एक दिवा किंवा अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. आपण जेव्हा प्रसन्न वातावरणामध्ये एखादा उपाय करतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. आता या दिव्यामध्ये आपण दुहेरी वातीची एक वात टाकायची आहे. अशा प्रकारे चौमुखी दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मग यामध्ये तुम्ही शुद्ध तूप टाकू शकता किंवा तिळाचं तेल, मोहरीचं तेल टाकलं तरी पण चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे, तर या दिव्यामध्ये आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हे आपलं दुर्भाग्य दूर करत असतं. तसेच काळ्या तिळाला दारिद्र्यनाशक देखील म्हटलं जातं. त्यामुळे आपण त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि हा दिवा आपल्याला भगवान श्री गणेशाजवळ प्रज्वलित करायचा आहे.
आता हा दिवा कधी प्रज्वलित करावा तर तुम्हाला सकाळी वेळ असेल तर आवर्जून सकाळी 12च्या आतच हा दिवा प्रज्वलित करण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. सकाळी जर वेळ मिळाला नाही तर तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा दिवा प्रज्वलित करू शकता. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला काही सेवा देखील करायची आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे आपण सेवा करणे देखील तितकेच गरजेचं आहे. तर आपण गणपती अथर्वशीर्ष एक वेळा पठण करायचं आहे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि श्री गणेश संकटनाशन स्तोत्र देखील आपण एक वेळा पठण करायचं आहे. या 3 सेवा आपण या दिवशी आवर्जून करायच्याच आहे. आता या 3 सेवा करून झाल्यानंतर आपल्याला बाप्पाच्या कपाळावरती एक टिळा लावायचा आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे, हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा टिळा आपल्याला बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. कपाळावरती टिळा लावत असताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा देखील अर्पण करायच्या आहे. आपण जर प्रत्येक संकष्टीला असा टिळा बाप्पाच्या कपाळावरती लावला तर आपली प्रत्येक इच्छा बाप्पा पूर्ण करतात अशी मान्यता आहे. आता बाप्पाच्या कपाळावरती टिळा लावून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती आपण गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही, संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, घराची, मुलांची, पतीची प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. तुमची इच्छा मनोकामना करून झाल्यानंतर आता आपल्याला हा दिवा तिथेच राहून द्यायचा आहे. हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर आपली पूजा सेवा झाल्यानंतर कमीत कमी 2 तास हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही कणकेचा दिवा बनवणार असाल तर या दिव्यामध्ये आपल्याला परत तेल टाकायचे आहे किंवा तुम्ही मोठा दिवा बनवला तरी पण चालेल. तसेच या दिवशी आपल्याला आणखीन एक उपाय करायचा आहे, तर आपली इच्छा मनोकामना ही बाप्पाच्या कानामध्ये आपल्याला सांगायची आहे. आता हा उपाय तुम्ही घरी देखील करू शकता किंवा मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल तर आवर्जून मंदिरामध्ये जरी हा उपाय केला तरी पण चालेल. आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे, उजवा हात बाप्पाच्या कानाला लावायचा आहे आणि ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती लगेच पूर्ण होत असते. ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे अगोदर आपण ओम नमः शिवाय म्हणून मग जर आपली इच्छा बोलली तर आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती पूर्ण होत असते. आता हा दिवा आपण दुसऱ्या दिवशी तिथून उचलायचा आहे. तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता किंवा गोमातेला खायला दिला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.